आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी जसं म्हणलं की Raj Thackeray आणि Prakash Mahajan हे वेगळे होऊच शकत नाहीत. ते पक्षात काम होईल नाही होईल हा विषय वेगळा असतो, पण वैयक्तिक जीवनात Raj Thackeray हेच माझे नेते आहेत, राहतील. पण मला खूप समाधान वाटलं की चला एका युवा नेत्याने माझी दखल घेतली.
Prakash Mahajan हे सध्या नाराज आहेत. काल त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली होती. सोबतच मनसे प्रवक्तेपदाला सोडचिठ्ठी दिल्याचंही सांगितलं होतं. त्यानंतर त्यांना मनसेच्या काही नेत्यांची फोन आले आणि आत्ता ते पुन्हा विचार करतायत की मनसेच्या या सगळ्या नेत्यांबरोबर राहायचं. त्याचबरोबर त्यांना तिथून फोन आल्यानंतर त्यांच्याशी काय चर्चा झाली हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः Prakash Mahajan आहेत. काल तुम्ही उघडपणे नाराजी व्यक्त केली आणि प्रवक्तेपद सोडलं अशी घोषणाही केली. त्यानंतर तुम्हाला फोन आले, पुढं काय झालं?
मला काल रात्री आमचे युवा नेते अमितजींचा फोन आला. त्यांनी माझं सगळं ऐकून घेतलं, काही गोष्टी मला विचारल्या, काही गोष्टी सांगितल्या. मला ह्या गोष्टीचं बरं वाटलं की ते म्हणले मी तुम्हाला भेटायला येतो. जर पक्षातले तरुण नेते आमच्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना जर असं सांभाळून घेत असतील, लक्ष देत असतील, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. इतर पक्षात असं होत नाही. ज्येष्ठ कार्यकर्ते हा दुर्लक्षाचा एक विषय असतो, पण अमित ठाकरेसारखा एक युवा नेता जर इतक्या आस्तेपणे चौकशी करतो तर म्हणलं साहेब तुम्ही बोलवा, तुमच्या सोयीनं मी येतो, मला भेटायला. शेवटी ते माझे युवा नेते आहेत, त्यांना मी भेटेन ना. शेवटी मी जसं म्हणलं की Raj Thackeray आणि Prakash Mahajan हे वेगळे होऊच शकत नाहीत. ते पक्षात काम होईल नाही होईल हा विषय वेगळा असतो, पण वैयक्तिक जीवनात Raj Thackeray हेच माझे नेते आहेत, राहतील. पण मला खूप समाधान वाटलं की चला एका युवा नेत्याने माझी दखल घेतली. आज सकाळी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माझे मित्र bala nandgaonkar यांचा फोन आला होता. माझ्या भावनेचं जे काय आहे मी त्यांना बोलून दाखवले, आता ते त्याच्यावर विचार करतील. शेवटी प्रसारमाध्यमाकडे ही गोष्ट जावी का न जावी ह्याची चर्चा होऊ शकते. प्रसारमाध्यमाला हे कळालंच नाही की आम्हाला बोलावलं नाही, ते प्रसारमाध्यमात आम्ही थोडं सांगितलं, आम्हाला बोलावलं नाही कोण आपला अपमान सांगेल. पण शेवटी प्रसारमाध्यम माझ्याकडे आल्यावर मला ते बोलणं भाग होतं. ठीक आहे, या सगळ्या गोष्टीतून पक्ष असो किंवा मी असो, थोडं दुःखी वेदना त्रास झालाच, दोघांनाही झाला, म्हणजे पक्षाला झाला आणि मलाही झाला.
या त्रासानंतर तुम्हाला काहीतरी स्पष्टीकरण दिलं असेल तुमच्या नाराजीवरून.
नाही, ते आता काही काही जाहीर बोलण्यासारखा तो विषय नाही. मी माझं स्पष्टीकरण दिलं, त्यांचं म्हणणं त्यांच्या जागी बरोबर होतं की प्रसारमाध्यमाकडे गोष्ट जायला न पाहिजे होती, पण ती मी प्रसारमाध्यमाकडे मी गोष्ट नेलीच नाही. ते माझं प्रसारमाध्यमाला जर माहीत झालं माझा अपमान झाला, मला बोलावलं नाही, तर मला त्याच्यावर स्पष्टीकरण देणं गरजेचं पडलं. ठीक आहे, माझ्या मी पक्षाचं काय होईल, माझं पदाचं हे मला त्यात महत्त्व नाही. पक्षात काही सुधारणा झाल्या तर या निमित्तानं खूप चांगलं आहे,
तुम्ही प्रवक्तेपद पण सोडल्याची घोषणा केली होती,
कारण ज्या प्रवक्ते पदामुळंच जर हे सगळं घडलं तर मग ते काय करायचं शेवटी. आता आम्ही ते ठाकरेंशी भेट होईल, ते काम काही जरी नाही सांगितलं तर शेवटी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सैनिक म्हणून तो कायम राहू शकतो.
पण आज या क्षणाला तुम्ही प्रवक्ते आहात की नाही?
सध्या तर मी त्याच्या गोष्टीचा विचार केला नाही, म्हणून मी कुठलंही असं स्टेटमेंट करावं या मताचं नाही. मी एक सैनिक आहे आणि प्रत्येक सैनिकाला बोलण्याचा अधिकार असतो, तसं काही बोल.
तुम्ही काल असं म्हणाले होते की पांडुरंग म्हणजे Raj Thackeray आहेत, ते जर म्हणले तर मग मी पुढच्या गोष्टी करायला तयार आहे.
हे पहा, एकदा असाच विषय निघाला होता आणि मला असंच कुणीतरी विचारलं, मी सांगितलं की Raj Thackeray म्हणलं तर आम्ही कोरडे विहिरीतसुद्धा उडी मारायला तयार आहोत.
मग बाळा नांदगावकर, अमित ठाकरे यांच्या आलेल्या फोनचं मग फलित काय?
मनाला समाधान आहे, कुणीतरी आमची ब दखल घेतली. शेवटी आम्हाला काय पाहिजे, आमच्या म्हणण्याची दखल घ्यावी, त्यात काही सुधारणा हवी ठीक आहे, ते सुधारणा होताना कदाचित त्याची झळ मलाही बसू शकते, हरकत नाही.
त्यामुळं काल Prakash Mahajan यांनी नाराजी उघडपणे व्यक्त केली, त्यानंतर पक्षाने दखल घेतली. पक्षाचे तरुण नेते अमित ठाकरे आणि त्याचबरोबर बाळा नांदगावकर यांनी फोन करून त्यांच्याशी संवाद पण साधला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी काल घोषणा केली होती की प्रवक्तेपदावरून मी दूर होतोय, ते अजूनही तेच त्या मतावर ठाम आहेत. केवळ मनसेचा एक सैनिक म्हणून ते राहायला तयार आहेत. पण आता पुढच्या टप्प्यावर पक्षीय पातळीवर Prakash Mahajan यांच्याबाबत काय निर्णय होतो हे पाहणं तितकंच महत्त्व महत्त्वाचं असणार आहे. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, साम टीव्ही, छत्रपती संभाजीनगर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.